प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस गोवंश प्रतिपालक मुघल संहारक राजेश्वर राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय। भवानी, भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की जय। श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। नमो जय जगदंबे, नमन तुझांबे करुण प्रारंभ, डफावर थाप तुंतुण्याचा,
थाप तुंतुण्याची,
शाहिरा महाराष्ट्राचा प्रहार,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहिरा महाराष्ट्राचा प्रहार,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
हे शिवशंभूचा गातो गुणगान बिहारी बिहार.
गुणगान
हो. अरे 350 वर्षापूर्वी आज महाराष्ट्र दह्यादुराना नांदणारा महाराष्ट्र, अरे देवगिरीवरती असताना लखलखणारा माझा परमपवित्र भगवा ध्वज. अरे पण त्याच परमपवित्र भगवा ध्वजाच्या या सैतानांनी हराम्यांनी अल्लाउद्दीन खिलजी नावाचा राक्षसाला 8000 फौजा आसार फौज घेऊन अरे चिंदड्या चिंदड्या करून टाकल्या त्या माझ्या परमपवित्र भगव्या ध्वजाच्या. स्वतःची मुलगी सुद्धा देऊन टाकली, कित्येक खजिना लुटून नेला. अरे पण कुणाच्या धमन्यात तर रक्त सळसळत नव्हतं. असाच दिवस लोटत लोटत गेला. एका बाजून आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह, बरकशाह, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी, आपसी, अरे भरडून काढला महाराष्ट्र माझा. मुघलांच्या फौजा, इंग्रजांचा अत्याचार, हे नाही, मुघल म्हणजे मुसलमान, इंग्रज म्हणजे असणारे ख्रिश्चन. आमच्या आई बहिणींच्या वरती केलेला अत्याचार, भर रस्त्यात हिंदू बाईला फरफडत आणायची, या बाईवर अत्याचार करावा, बलात्कार करावा, तिला नवऱ्याच्या देखत तिची इज्जत तुटावी, तिला उभी ठेवून अशी तलवारीच्या पातीनं फाडत आणावी आणि तिला त्या वेशीच्या असणारा तिची इज्जतीची लक्तर मांडावी. अरे हे भोगलं या महाराष्ट्रानं, पण कुणाच्या धमन्यात रक्त सळसळला नाही. अरे रक्त सळसळला एका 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 असणार माय माऊलीच रणरागिणी उठून उभी राहिली. तिचं नाव होतं माता आऊसाहेब जिजामाता. गेल्या तुळजा भवानीच्या मंदिराच्या समोर गेल्या, दोन्ही मुठ्या वळल्या, हाक टाकले, माय जागी हो, बघ तुझ्या महाराष्ट्रात काय चाललंय. या अक्षरांच्या गिदडांच्या असणाऱ्या फौजेला आमच्या आया बहिण्या बळी पडतात, इज्जती लुटल्या जातात, घरदार तुडवली जातात, त्या लेकरांना फरफडत आणून त्यांना मुसलमान केलं जातं. कुठे गेलास तू? काय चाललंय उघड्या डोळ्याने बघतोय आम्ही. अरे रक्तरंजित करून टाकला महाराष्ट्र आमचा. त्यावेळेला कौल मागायची सवय होती आणि कौल मागितला, कौल दिला त्या माय भवानीनं. माय भवानी प्रसन्न झाली, कौल तिने हो दिला,
तिने हो दिला कौल, तिने हो दिला.
ए कौल दिला आणि दिवस उजाडला. शालिवाहन शके 1500 इसवी सन 1551व्या वर्षी उत्तरायणार्धात शिशिर ऋतूत ग्रह नक्षत्रावर पाची ग्रह अनुकूल असताना दिनांक होती 19 फेब्रुवारी 1630 साल आणि दिवस होता शुक्रवार. वेळ होती रात्रीची 8:12 आणि किल्ला होता, त्या किल्ल्यावरती असणाऱ्या लखलखीत असणाऱ्या अरे वाद्य वाजायला लागले, पंक्त्या लावल्या गेल्या. किल्ल्याचं नाव होतं शिवनेरीवर शिवबा जन्मला. जय हो शिवनेरी शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, राजांचा अधिपती.
दैवत छत्रपती राम जय दैवत छत्रपती, दैवत छत्रपती राम जय दैवत छत्रपती, दैवत छत्रपती राम जय दैवत छत्रपती, दैवत छत्रपती राम जय दैवत छत्रपती.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.